Hello everyone, तर कसे आहात सगळे? Deepa's Tasty Delight तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण भेंडीपासून एक छान अशी रेसिपी बनवणार आहोत. तर भेंडी म्हटलं की सगळ्यांना अगदी आवडीचा विषय असतो. तर अशा प्रकारे जर भेंडी बनवली तर सगळ्या अगदी आवडीनं खातील, अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडेल अशी रेसिपी आहे. तर आपल्या रेसिपीला सुरुवात करूयात. तर त्यासाठी एका बाउलमध्ये मी एक वाटी दही घेतलेला आहे. त्यानंतर अर्धा चमचा हळद, एक चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. त्यानंतर 1.5 चमचा हा कांदा लसूण मसाला आहे आणि त्यानंतर घातलेला आहे चवीनुसार मीठ. तर मी अर्धा चमचा मीठ घातलं आहे आणि आता हे सगळं आपल्याला छान असं एकत्रित करून घ्यायचं आहे. तर सगळे मसाले या दह्यासोबत अगदी एकजीव होतील इतपत आपल्याला छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघू शकता आता बऱ्यापैकी आपला हा मसाला मिक्स झालेला आहे. तर तो मी साईडला ठेवला आणि आता ही भेंडी मी मध्ये मध्ये काप देऊन कट केले. कांद्याच्या फोडी काही घेतलेल्या आहेत आणि टोमॅटोच्या फोडी घेतलेल्या आहेत. त्यानंतर गॅसवर एक पॅन गरम करत ठेवला आणि त्यामध्ये मी साधारणतः 4 चमचे तेल घातलेलं आहे. तेल थोडं जास्त आपल्याला हवं आहे आणि त्या तेलावर ही भेंडी आपल्याला आधी फ्राय करून घ्यायची आहे. अगदी त्याचा चिकटपणा पूर्ण जाईपर्यंत आणि कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ती तळून घ्यायची आहे. तर बघू शकता आता कुरकुरीत व्हायला लागली. तर ही भेंडी मी आधी स्वच्छ धुवून पुसून आणि नंतर त्याचे एका भेंडीचे 2 भाग करून त्याला मध्ये काप दिला आहे. त्यानंतर हे कांद्याचे चौकोनी चौकोनी असे तुकडे मी काढलेले आहेत, प्रत्येक सेपरेट केलेले आहेत पाकळ्या त्याच्या. तर तेही आपल्याला छान असं तळून घ्यायचं आहे. तर आता भेंडी आणि कांदा तळून झाल्यानंतर आपल्याला टोमॅटो चिरून घ्यायचा, सॉरी टोमॅटो आपल्याला फ्राय करून घ्यायचा आहे. तर मी एक मोठ्या साईजचा कांदा आणि एक टोमॅटो ह्याच्या अशा चौकोनी चौकोनी फोडी करून घेतलेल्या आहेत आणि टोमॅटोच्या बिया वगैरे मधला भाग पूर्ण काढलेला आहे. तर आता हे सगळं आपलं फ्राय करून झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता त्यानंतर आपण फोडणीची तयारी करूयात. तर हे 2 तमालपत्र आहे ते मी तोडून घातलेत आणि त्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, 2 हिरवी वेलची, 4 ते 5 मिरे आणि 3 ते 4 लवंगा एवढाच खडा मसाला घातलेला आहे. त्यानंतर घातलेला आहे अर्धा चमचा जिरं. आता हे छान असं तेलावर तडतडलं की नंतर घालणार आहोत 5-6 लसूण पाकळ्या. तर ह्या तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. तर लसूणही आपल्याला तेलावर छान फ्राय करायचा आहे. त्यानंतर घातलेले आहे अगदी अर्धा चमचा आलं लसूण पेस्ट आणि हा मसाला आहे यामध्ये लसूण, कांदा, टोमॅटो आणि कोथिंबीर याची पेस्ट केलेली आहे. सगळं कच्चंच आहे, तर ते मी मिक्सरला वाटून घेतलेलं आहे.
आता ते छान असं आपल्याला तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे, कारण आपण सगळे मसाले कच्चेच यूज केलेले आहेत. तर एक साधारणतः 2 ते 2.5 मिनटं मी हे सगळं छान असं परतवून घेतलं आहे. तर बघू शकता तेल साईडला सुटायला लागले. त्यानंतर आपण जे दह्यामध्ये सगळं मिश्रण एकजीव केलेलं होतं तर आपण ते घालून घेणार आहोत. तर आता हे बाउलला मसाला साईडनं लागलेला आहे, तर मी त्यामध्ये पाणी घालून तेही घालून घेतलं आहे मसाल्यासोबत. आणि आता हे सगळं आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी जास्त फार असे काही मसाले वापरलेले नाही आहेत, अगदी घरातल्या मोजक्या साहित्यात तयार होते अशी रेसिपी आहे. तर आता बघू शकता छान असं तेल सुटायला लागले आणि आपले सगळे मसाले छान भाजून झालेले आहेत. त्यानंतर हे फ्राय केलेलं भेंडी, कांदा आणि टोमॅटो ते मी घालून घेतले मसाल्यासोबत. आता ते थोडंसं छान असं मिक्स करून घेतलं की नंतर आपण त्यामध्ये घालणार आहोत पाणी. तर हे मी अर्धा ग्लास पाणी घातलं आहे की आपला मसाला भेंडी बरोबर शिजावा यासाठी म्हणून, कारण मी अगदी थोडीशी ग्रेव्ही ठेवणार आहे, बाकी सुकीच करणार आहे भेंडी. तर आता ते छान असं मिक्स करून झाल्यानंतर मी घातलेले आहे वरून कोथिंबीर आणि कोथिंबीर घातल्यावर ह्याच्यावर झाकण ठेवून आपल्याला ती भाजी छान अशी शिजवून घ्यायची आहे. तर बघू शकता छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. तर मधूनच मी ते झाकण काढून एकदा छान असं हलवून घेतलेलं आहे आणि त्यानंतर परत झाकण ठेवून साधारणतः 3 ते 4 मिनटं मी ही भाजी शिजवून घेतलेली आहे. तर आता आपली ही भाजी बघू शकता तुम्ही छान अशी रेडी झालेली आहे. तुम्हाला याची पातळ जरी भाजी बनवायची असेल तरी खूप छान टेस्ट लागते, पण मी अगदी म्हणजे ग्रेव्ही ठेवलेली आहे थोडीशी, या टाईपमध्ये बनवली भाजी. तर अगदी साधी सिंपल आणि खूप छान अशी रेसिपी आहे. ज्यांना भेंडी आवडत नाही त्यांच्यासाठी स्पेशल मेनू आहे. तर ही भेंडीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते नक्की सांगा. तसेच आपल्या चॅनलला कनेक्टेड राहा. चॅनलवरच्या रेसिपीज जर तुम्हाला आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग असंच भेटू पुढे या अशाच नवीन एका रेसिपीसह. तोपर्यंत बाय बाय, thank you.